घरी. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. इथं चाललं मुलींचा मेकअप.
हो आहे.
नवरदेवाची कलोरी.
हा.
झाला का मेकअप तुझा?
हा, मी मेकअप करून आलतो आज.
असं का? आणला का मग रुमाल?
रुमाल दुकानच बंद आहेत ना.
सगळे?
हा.
हाय, खाल्ले का दिसतंय काय बाई माझ्या? अजून अधुरा आहे आमच्या वरमाईचा मेकअप, अजून पुरा व्हायचा आहे. एकेकीचा मोठी मामी, नवरदेवाची, सगळ्यांचा माम्यांचा मेकअप टाकी ना. आता तिकडे या, आपण सगळे उभं राहून एक एक घेऊ. वरमाईचा झाला पुरा मेकअप. हे नवरदेवाच भाऊ आहे ना? या मधल्या मामी.
कोणाला बोला ते?
नवरदेवाच्या. ही मिवणी. सगळ्यांची ओळख करून देत तुम्हाला. या लहान मामी.
हाय.
लग्नाला या म्हणा सगळे.
हो, लग्नाला या सगळे.
चालली निघायची तयारी आता.
हर्षदला कोणाला लागत?
नवरदेव.
एक मिनिट,
माझी बॅग पाठीमध्ये.
काय झटका मारी, झटका नको मारू.
लय.
आणि मग जायचं बाई तू राह ना. हा, नारळ फोडायचं ना. ए, ए दादा, नारळ दिला का?
प्रत्येक गाडीचं नटबोल्ट, प्रत्येक कार्याची सुरुवात आणि शेवट तू हो माझ्या जिवंत देव बाप्पा. लागणार हे मार्गदर्शन तू कर. सर्व गरजा तुझ्या भांडारातून तू पुरव प्रभू आणि तुझं गौरव कर. आम्ही प्रवासाला जात असताना आम्ही तुझ्या हातात सोपवून देत आहोत. सर्व
तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. ब्लॉग कसा झाला कमेंट करून नक्की सांगा.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. तर आलो इथं लग्नाच्या ठिकाणी. तर बघा लग्नाच्या ठिकाणची सुविधा. शांततेचं वातावरण आहे हा. हे छान आहे. तर बसलोय लग्नाच्या हॉलमध्ये. आता लग्न लावताना बघू पुढं काय होतंय. लग्नाला आलो तर लग्न लावायला लय टाइम आहे आणि दुल्हा दुल्हनला लागल्या होत्या भुका. तशी मला पण लागलीच होती, पण चला चल माझ्या बॉटल दे, माझ्या बॉटल दे. सोड त्याच्या हातात सोड. नीट चल, नीट चल, त्याची उडी नको मारू गाड्या. तर चालले तर वडापाव खाऊ घालून. तर आता त्यांना खाऊ बिऊ घातलंय, शांत केलंय. आता चाललोय परत आतमध्ये हॉलमध्ये. आता किती का वेळ लागा ना, कवर का बसणार ना, आता काही टेन्शन नाही का नाही बाल्या? हा चल मग. तर लग्नाच्या आतमध्ये जायची हॉलची एंट्री. हॉटेल संजोग लॉन्स. नवरदेवाचा मामा एंट्रीलाच उभा आहे. चल वाल्या. हा. चला. तर हॉटेलची हे बघताना तुम्ही इतकं शांत आणि एवढं छान वातावरण आहे इथं, असं छान वाटतंय, भारी तसं असं बघायला. कसं आपले लग्नांनी गेलो ना तर ते डिझाईन एखाद्याला आटे घ्यायची बारी होती, एवढे डिझाईन असते धड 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 धड. तसं इथं तसलं काहीच नाही. चल मग खरं सांग, तसलं इथं काहीच नाही, शांत वातावरण आहे नुसतं. आतमध्ये हॉलमध्ये गेल्यावर ते इतकं छान वाटतं ना, वरून थंड आणि एकदम असं शांत शांत वातावरण. तर इथं गाड्यांचं पार्किंग आहे, इथं गाड्या लावल्या आणि आतमध्ये एंट्री होता जाय, पळू नको. इथं बाप्पा, गणपती बाप्पा आहे.
तर आता तुम्हाला मागच्या बॅक कॅमेऱ्याने आतली एंट्री दाखवते. छान मेकअप झाला.
काय काय गडबडीत केलंय.
गडबडीत केला. तर अशी हॉलची एंट्री. तर हा आमच्या बाईचा मेकअप. बाई इकडे बघ, बाई इकडे बघ. हा हा, नखापासून तर पायापासून तर डोक्यापासून दाखवत तुम्हाला. छान छान आहे बाईचा मेकअप. तर ही हॉलची एंट्री.
विनंती करतो. एकमेकाशी विवाह करण्याचे मनोदय त्यांनी आता जाहीर केला आहे आणि त्या संबंधातील प्रतीकांची देवाणघेवाण केली आहे. तुझा वरहस्त त्यांच्यावर असू दे. तू त्यांना मार्गदर्शन कर आणि विवाहासाठी त्यांची सर्वर्थाने तयारी कर. एकमेकांविषयी त्यांना आदरभाव, विश्वास आणि प्रेम वाटू दे. एकमेकांचे सुखदुःख वाटून घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त कर. आंतरिक कार्य करणाऱ्या तुझ्या आत्म्याद्वारे त्यांच्या संबंधातल्या आमच्या आकांक्षा तू पूर्ण कर. योग्य वेळी अक्षय आणि प्रतीक्षा यांचा विवाह होऊ दे आणि त्यांनी एकमेकाशी विश्वासू राहून आयुष्यभर एकमेकांना साथ द्यावी. वेळ लावू नका, पटकन करून घ्या आणि पटकन या ठिकाणी आपल्याला मुक्त व्हायचं. Thank you, God bless you.
अंगठ्या घालायचा कार्यक्रम. पुढं लग्नाला कंटिन्यू, ब्लॉगला कंटिन्यू राहा. लग्न पण खूप छान होणार आहे. तोपर्यंत बाय. हा कसला प्रोग्राम आहे मला माहीत नाही. एक जण टोपली देते आणि एक जण घेते. नवरदेवाकडचे देऊ राहिलेत आणि नवरदेवाकडचे देऊ राहिलेत आणि नवरीकडचे घेऊ राहिले टोपल्या. कसला कार्यक्रम आहे काय माहिती, आपल्याला काही कळत नाही यातलं. तर त्यांची तिथं फोटो काढायचं पण चालू आहे. दोन्ही साईडचे आहेत, दोन्ही साईडचे आहेत. नवरदेवाकडच्यांनी नवरीकडच्यांना त्या टोपल्यात काय काय माहिती ते देऊ राहिले की टोपली सगळ्या बायांना.
मध्ये बसून बसून कंटाळा आला.
जास्त येऊ.
हा, तर आलो बाहेर गार्डन फिरायला. तर बघा तुम्हाला पण फिरून दाखवते. इथं बसल्या बाया एका जागेत किती छान आहे, मोकळं पटांगण आहे, भारी हवेला. आतमध्ये पण छान होतं, पण बसू बसू कंटाळा आला तिथं.
ताईला काय घाई आता? ताई काळजी करू नका आता.
<laughs> बाया किती निवांत बसल्यात बाहेर येऊन. आता लग्न घरचेच निवांत आहेत, त्याच्यामुळे सगळेच निवांत बसलेत. मग काय करते, पळपळ करून तरी काय कुठं तिथं उरका ना.
बाहेर
बसले सगळे लोक भरून भरून आणले सगळे दामटून मेंढर भरले आणि बसले तिथं आणून.
निघले. थोडं थोडं आपण.
आता नवरदेवाला हळद लागली. आता वाजले तर 8 वाजता, 8 आहे का? आता वाजले तर 8 म्हणते, आता वाजले तर 2:30, 2:30 वाजता हळद लागली. आता लग्न लागायला किती वेळ लागतोय काय माहिती. मिरवणूक बिरवणूक पोरं नाचायला त्याला जरा वेळच होणार आहे, त्याच्यामुळे टाईमच होणार आहे लग्न लागायला. तर आता काय माहिती केव्हा हे लागत आहे, लग्न लागत आहे. लग्न लागल्याच्या नंतर मग आपण नाही थांबणार म्हणा, कारण जेवण बिवणं करून आपण निघून जाऊ, पण ते लग्न लागूस तर थांबणं गरजेचं आहे ना. इथं काय टाकलेलं का ना अशा एरंड्या एरंड्या नाही, ते हे वाटते शिंदळे का काय म्हणतात ना, ते असतं ना, ते खायचं, ते पडलेलं आहे याच्यात सगळं की.
अगं नाही भाऊ, हे आई अजून लग्न लग्न लागलं का मग बसणार, पण आम्ही जेवढा
करजाईचं झाड फुल पण छान वाटू राहिले. सगळ्यांची तीच धावपळ चालली. सगळे म्हणतात लग्न लागलं का आम्ही आमचे निघून जाऊ, पण लग्नच लागाना. लग्नच कधी लागत आहे तेच सांगता येत नाही आता. मी ना ते काजळ नसतं लावलं तर परडलं असतं. ते पोरीने लावलं मला काजळ, पण ते सारं काळं काळं दिसू राहिले चेहऱ्यावर. कधी लावायची सवय नाही तर. वातावरण तसं लय छान आहे, असं मस्त हे बरं का. इकडं गार्डन बिर्डन बसायला आतमध्ये हॉलमध्ये पण लय भारी वातावरण आहे, भारी वाटते. पण बसून बसून बोर झालं ना, किती वेळ बसणार. इकडं बायाचं टोळकं येऊन बसले, इथं बायाचं टोळकं येऊन बसले, सगळे बाहेर येऊन बसलेत. बाल्यान मग खेळते तिथं. हा, या पोरांना खेळायला भारी झालं इथं, तेच खेळायच भारी त्याबरोबर. हा हा, मोकळ्या पटांगणात खेळू राहिलेत, लांब लांब पळू राहिलेत. खाली हरळ बिरळ आहे, मऊ आहे, छान आहे वातावरण. तर चला आता दाखवते लग्न तुम्हाला.